मराठा आरक्षणासंदर्भातील थोडक्यात जाणून घ्या प्रमुख मुद्दे. एक, मराठा समाजाला शिक्षण व नोकऱ्यात दहा टक्के आरक्षण असेल. दोन, मराठा समाज आर्थिक, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचा सरकारच्या मसुद्यात उल्लेख. तीन, मराठा समाजातील मागासवर्गासाठी स्वतंत्र आरक्षणाची तरतूद. चार, चौऱ्याऐंशी टक्के मराठा समाज आरक्षणासाठी पात्र. पाच, राज्याच्या लोकसंख्येपैकी मराठा समाजाची लोकसंख्या अठ्ठावीस टक्के. सहा, राज्य सरकारच्या नोकऱ्या व शिक्षण संस्थांमध्ये प्रवेशासाठी आरक्षण लागू. सात, मराठा समाजाला राजकीय आरक्षण देण्याची तरतूद यात नाही. आठ, खाजगी शिक्षण संस्था, राज्याकडून अनुदान प्राप्त होणाऱ्या संस्थांनाही आदेश लागू. नऊ, राज्य सरकारी मंडळ, महामंडळ, संवैधानिक संस्था, शासकीय कंपन्यांमध्ये आरक्षण मिळणार. दहा, मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाचा दर दहा वर्षांनी आढावा घेतला जाणार. अकरा, मराठा समाजाची आर्थिक स्थिती ढासळत असल्याचे सर्वेक्षणात स्पष्ट. बारा, एकवीस ते बावीस टक्के मराठा कुटुंबीय दारिद्र्य रेषेखाली. तेरा, मागास मराठा समाजाचे प्रमाण रोजगार, सेवा आणि शिक्षणात कमी असल्याची नोंद. चौदा, शेतकरी आत्महत्याची आकडेवारी पाहता चौऱ्याण्णव टक्के लोक मराठा समाजातील. पंधरा, अठ्ठावीस टक्के असलेल्या मराठा समाजाला इतर मागासवर्ग प्रवर्गात ठेवणे न्यायकारक नसेल असेही या मसुद्यात नमूद करण्यात आलं आहे. सोळा, मराठा समाजाला वेगळा प्रवर्ग असणे गरजेचे आहे. हे प्रमुख मुद्दे आजच्या अधिवेशनामध्ये मांडले गेले आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.